अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीचा पहिला दिवस, देवी शैलपुत्रीची कथा. नवरात्रीत देवीचे 9 दिवस 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्यांची आराधना देखील होते. त्यांना त्यांच्या वैशिष्ट्यामुळे नवदुर्गा असेही म्हणतात. दुर्गेचे पहिले रूप म्हणजे शैलपुत्री असं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात आणि या दिवसापासूनच त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. हिचे वाहन नंदी आहे. ती त्याच्यावरतीच विराजमान आहे. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता आणि त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला आणि या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. तिने आपली इच्छा भगवान शंकरांजवळ व्यक्त केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे आमंत्रण जे आहे ते निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी सतीचे मन व्याकुळ झाले आणि त्यानंतर तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी देखील दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही सतीचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. तसेच भगवान शंकराबद्दल काही वाईट अपमानकारक शब्द तिच्या कानावर पडले. भगवान शंकरांचा अपमान आणि आपल्याला कोणीच विचारले नाही म्हणून सती क्रोधित झाली. तिला अत्यंत राग आला. तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. तिला समजले. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे.
त्यानंतर याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला यज्ञात समर्पित केले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ जो आहे तो उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात पुन्हा जन्म घेतला आणि यावेळी ती शैलपुत्री म्हणून नावारूपाला आली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव आहेत. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती ही अनंत आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.